युट्यूबच्या नादाला लागून वजन कमी करण्यासाठी केरळमधील एका अठरा वर्षीय तरुणीने आपला जीव गमावलाय. स्लिम ट्रिम होण्याच्या नादात तब्बल सहा महिने अन्न सोडलं आणि फक्त गरम पाण्यावर जगणाऱ्या या मुलीचं एनोरेक्सिया या आजारानं निधन झालं. अनेकदा काही जण सोशल मीडियावर सांगितल्या जाणाऱ्या डायटिंग टिप्स आणि ट्रेंड्स आंधळेपणाने फॉलो करतात आणि मात्र स्वतःचा जीव धोक्यात घालतात. असाच काहीसा धक्कादायक प्रकार नुकताच समोर आलाय. केरळमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. युट्यूबच्या नादाला लागून वजन कमी करण्यासाठी अठरा वर्षीय श्रीनंदा या तरुणीनं आपला जीव गमावलाय. कुटुंब आणि डॉक्टरांच्या मते श्रीनंदा गेल्या पाच सहा महिन्यांपासून एनोरेक्सिया या आजारानं ग्रस्त होती. ती अनेक महिन्यांपासून काहीही खात नव्हती. धक्कादायक बाब म्हणजे तिने ही गोष्ट तिच्या कुटुंबापासून लपवून ठेवली. तिला याआधी रुग्णालयात नेण्यात आलं होतं. डॉक्टरांनी त्यावेळी तिला खाण्याचा सल्लाही दिला होता. एवढंच नाही तर तिच्या कुटुंबाला मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेण्यासही सांगितलं होतं. पण त्यानंतर तिच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालं आणि तिला श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. त्यानंतर पुन्हा तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जेव्हा तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं तेव्हा तिचं वजन चोवीस किलो होतं. त्यानंतर तिला थेट I C U मध्ये दाखल केलं, पण तिची प्रकृती काही सुधारली नाही आणि या आजारामुळे तिचं निधन झालं. तर एनोरेक्सिया हा आजार नेमका काय आहे तेही पाहूयात. डॉक्टरांच्या मते हा एक मानसिक आजार आहे. यामध्ये लोक त्यांचं वजन आणि आहाराबद्दल खूपच स्ट्रेसमध्ये असतात. या आजारात व्यक्तीला वाटतं की त्याचं वजन जास्त आहे आणि त्यानं जेवण करू नये. हा विकार मुलांपेक्षा मुलींमध्ये जास्त आढळतो. तेरा ते तीस वर्ष वयोगटातील महिलांमध्ये याची शक्यता जास्त असते. ही समस्या पुरुषांनाही होऊ शकते, पण सुमारे पंच्याण्णव टक्के महिलांना याचा त्रास अधिक होतो. तर एनोरेक्सिया या आजारापासून जर तुम्हाला स्वतःचा बचाव करायचा असेल तर काय कराल तेही जाणून घेऊया. जर एखाद्याला एनोरेक्सिया नर्वेसाची समस्या असेल तर ताबडतोब त्यांनी डॉक्टरांशी संपर्क साधावा. योग्य उपचारांसाठी मानसोपचार तज्ज्ञ आणि पोषण तज्ज्ञांचीही मदत घ्यावी. तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या आणि वेळेवर मदत घ्या. या दुःखद घटनेवरून असं दिसून येतं की एनोरेक्सिया नर्वेसा हा एक गंभीर आजार आहे ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. वेळेवर उपचार केल्यास या आजारातून नक्कीच बरं होता येतं. हल्ली किशोरवयीन मुलांमध्ये शारीरिक स्वरूपांबद्दल वाटणारा स्ट्रेस आणि ऑनलाईन सांगितल्या जाणाऱ्या डाएट ट्रेंडचं फॉलो करणं व्यसन लागलंय, तर त्यांना मानसोपचार तज्ज्ञांच्या समुपदेशनाची आवश्यकता आहे. पालकांनी सतर्क राहून मुलांशी त्यांच्या सामाजिक चिंतांबद्दल बोललं पाहिजे आणि त्यांच्या मुलांसाठी उपयोगी ठरेल अशी आहाराची योजना देखील निवडली पाहिजे.